तर ह्या आमच्या मॅडम चालल्यात बघा आता दहा दिवसासाठी कॅम्पला.
दहा नाही, चौदा.
मग
नॅशनल कॅम्प आहे.
अच्छा, चौदा दिवसांसाठी बाहेर कॅम्पला, मिलिटरी कॅम्पमध्ये चालल्यात का हो?
Army attachment.
हम्म. तर सामान भरायचं काम चालू आहे. काय भरले का बॅगमध्ये?
ब्लँकेट टाकली आहे आणि फॉर्मल ड्रेस आहे,
जीन्स पण आहे काय?
जीन्स पण आहे. लास्टला कल्चरल डे असतो, त्यामध्ये कुर्ती आणि ते काहीतरी घालायला लागतं.
ट्रॅकसूट चालवलाय, कुर्ती चालवली, अजून काय आहे? हो का, प्लेट, चम्मच घेतला का? प्लेट, ग्लास, कटोरी, बिस्किट चालवले, तीन बिस्किट. हा मॅडमचा बेल्ट आहे आमच्या. प्रेस चालवली, हा बेल्ट, दोन दोन बेल्ट. अच्छा, ह्याच्यावरती नाही का? तीन बेल्ट चालवलेत. तीन बेल्ट का चालवले?
हा मुफ्तीवर घालायला लागतो, फॉर्मलवर.
हां,
हा फॉर्मलवर घालायचा, तो युनिफॉर्मवर घालायचा.
प्रेस पण चालवली काय?
हा.
पप्पांना काही प्रेस करायचे का? मेकअपचं बॉक्स पण चालवलं आहे.
मेकअपमध्ये काहीच नाही, फक्त क्रीम आहे.
तर मॅडम चालल्यात बघा आमच्या दहा दिवसासाठी, आता चौदा दिवसांसाठी. आणि कॅम्प असल्यावर आमच्या सोनाला लय मजा वाटते.
काहीच माझ्या यावेळेस कॉलेजमधून कोणीच नाही आहे.
त्याला त्या तर भरा बॅग पटकन. तर सोनाला मी मस्त ह्या नमकीनवाल्या शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत बरं का, मस्त झालेत. आणि मटकीची भाजी चपाती बनवली होती, ती खाल्ली. डबा काय न्यायचा नाही. सकाळ सकाळी इथं मी हे लावून घेतले ओव्हनवरती, ह्या बॉटल ठेवायला लागायच्या, लावून घेतलेले. ग्लास लावून घेतले, ग्लास. आणि बघा ही मंडळी कशी बसले तिथं सकाळ सकाळ फोनमध्ये, हे पोरगं इथं. तर सोना झालेली तयार, निघाली सोना आता. ये लवकर काय,
हा.
कुठे चालली सोना?
कॅम्पला चालली ना.
चल.
तर बॅग आहे फुल. सोना पी पी एम टीनेच जाणार होती बरं का, पण नंतर लयच सामान झालं, बॅग फुल आहे म्हटलं. रोशनला म्हटलं जा सोडवायला तिला. आम्ही रात्री पहिलं ट्वेंटी थ्री होतं. तर खूप पाऊस पडतोय रस्त्याने, म्हणून आता ही रेनकोटची पॅन्ट घालणार आहे सोना त्याच्यावर, नाही तर ड्रेस खराब होईल, आहे की नाही एन सीचा.
आणि घे आता तिथून.
कुठून?
घ्यायचं एखाद्या मेडिकलमधून.
इथं खालचं दुकानात भेट.
नाही का इथं आपल्या घ्यायचं.
मग घे. सोना बाय बाय.
बाय. पप्पा पण चालले कुठे?
Bye bye.
काय लागलं घ्यायचं तिथून लगेच, ठीक आहे. पॅन ते वर पडतात. गेली सोना, आता उद्या हम चलेंगे.
येस, आले मी.
तर साहेबांची सुट्टी संपलेली आहे आणि आता पहाटेचे तीन वाजलेत, त्यांची पाच वाजताची फ्लाईट आहे.
Okay, bye bye.
तर निघालेत साहेब आता. जा ना.